नवापूर शहरात धुलीवंदनची धूम, लहानग्यांसह महिला पुरुषांनी रंगांची केली उधळण. बुरा ना मानो होली है असं म्हणत सगळीकडे धुळवड साजरी केली जाते. एकमेकांना रंग लावत काही ठिकाणी कोरडी होळी खेळली जाते, तर काही ठिकाणी पाण्याचा वापर केला जातोय. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील आपली गल्ली येथे धुलिवंदन सणानिमित्त कॉलनीतील सर्व लहानग्यांसह ज्येष्ठ धुलिवंदन सणाच्या पार्श्वभूमीवर जोरदार रंगांची उधळण करीत एकमेकांना रंग लावून धुलिवंदन सण साजरा केला. यावेळी कॉलनी परिसरातील लहान मोठ्यांनी देखील पाणी उडवीत रंग एकमेकांना लावून रंग उधळवीत मोठ्या उत्साहात धुलिवंदन सण साजरा केला. Bureau report, Navapur Express News, Navapur.